ओम शांती शांती शांती.
हा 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 हा. बायको, तू धूप लावलाय ना? हा धूप कोणत्या कंपनीचा आहे बरं? काय सुगंध आहे.
धनी, अहो प्रसाद धरा. आणि हा धूप का नाही लय भारी कंपनीचा धूप आहे बघा.
आ, लई भारी कंपनी? नाव कधी ऐकलं नाही.
अहो धनी, हा धूप का नाही फुलांच्या पाकळ्यापासून मी घरीच बनवलाय, म्हणून एवढा सुगंध आहे बघा.
बायको, थापा नको मारो हा, मीच बनवलं मीच बनवलं. सगळं काही घरी बनवता थोडीच येतं. आणि हा तर धूप आहे, तू घरी कसं बनवशील बरं?
धनी, अहो मी खरंच बोलते, चला दाखवते तुम्हाला धूप कसा बनवायचा. मंडळी, तुम्हाला बी बघायचा असेल का नाही धूप कसा बनवायचा, तर इथं मी शेवंतीची फुलं घेतली ती बघा. ही गावरान शेवंती आहे बरं का, म्हणजे का नाही आमच्या दारात लावलेली शेवंतीच्या झाडाची फुलं आहेत बघा. तर अशी फुलं घेतली ती, त्याच्या सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आणि ह्या पाकळ्या आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत ती. तर का नाही खेडेगावामध्ये अशी फुलं तुम्हाला अगदी प्रत्येकाच्या दारात अंगणात मिळतील. तर का नाही मंडळीत, हा धूप तुम्ही खेडेगावात असू द्या नाही तर शहरात असू द्या, कुठेही बनवू शकता. देवाला जी फुलं घालता का नाही ते निर्माल्यामधून टाकून देता बघा, तीच फुलं तुम्ही सुकवून ठेवा आणि त्याचा तुम्ही धूप बनवू शकता. तर का नाही आता ह्या सगळ्या फुलांच्या मी पाकळ्या काढून घेतल्या ती आता ही मी वाळत ठेवणार आहे. सावलीत वाळवली तरी चालतील, उन्हात वाळवली तरी चालतील. शक्यतो सावलीत वाळवायची आणि थोडा वेळ उन्हात ठेवायची. तर आता ही सगळी फुलं मी पाकळ्या काढून घेतली ती आता ही वाळत ठेवणार. ह्याच्यामध्येच का नाही मी कडू लिंबाची पानं घातली. कडू लिंबाची पानं का घालायची? धूप आपण संध्याकाळच्या वेळेला लावतो आणि तेव्हा मच्छर येण्याची वेळ असते, मग ही कडुलिंबाची पानं घातली का नाही की मच्छर सुद्धा येत नाहीत बघा. तर अशा पद्धतीने मी हे वाळत ठेवते. आणि का नाही मी तुम्हाला दाखवते अजून ह्याच्यामध्ये मी काय सिक्रेट घातले. तर आमच्या दारात अशी झाडं आहेत बघा. ही सदाफुलीची फुलं काय मी घातली नाही, पण हे झाड आहे सोनचाफ्याचं आणि सोनचाफ्याचे वास तर इतका सुगंध असतो, इतका सुगंध असतो त्याला की अगदी खूप दूरपर्यंत ह्याचा वास जातो. तर हे सोनचाफ्याचं झाड आहे, सोनचाफ्याची ही फुलं आहेत. शिवाय हे गावठी गुलाब आहेत, हे गुलाब सुद्धा मी सुकलेले असे झाडावर सुकलेले काढलेत आणि ते सुद्धा वाळवून ह्या धुपामध्ये घातलेत, म्हणून ह्याला खूप छान असा सुगंध आहे. तर आमच्या दारामध्ये हे सोनचाफ्याचं असं झाड आहे, त्याला फुलं येतात, कुणी देवाला नेऊन घालतं, कुणी मुली आपल्या केसांमध्ये माळतात, शाळेला जाणाऱ्या पोरी काढून नेतात आणि उरलेली जी काही फुलं असतात ती मी काढून वाळवून ठेवते आणि त्याचाच हा धूप बनवते. तर का नाही इतकी सुंदर असतात ही फुलं बघा सोनचाफ्याची. तर असे हे पोरी केसामध्ये माळतात. आणि हे गावठी गुलाब, तर हे गावठी गुलाब झाडावर सुकलेले मी काढले आणि ते वाळवून घेतले आणि त्याचा हा धूप बनवलाय. तर हे असे वाळवून ठेवले होते मी सोनचाफ्याची फुलं आणि गावठी गुलाब. जेव्हा जेव्हा सुकतील तेव्हा तेव्हा ते काढून काढून वाळवून ठेवले होते. आता शेवंतीची फुलं सुद्धा सुकवून ह्याच्यामध्ये घातली आणि हे अगदी कुरकुरीत असं वाळवून घेतलं बघा. तर का नाही मंडळी, हा धूप बनवण्यासाठी कोणती बी सुगंधी फुलं तुम्ही घेतली तरी चालतंय. आणि आता ही घेतली मी नारळाची शेंडी. तर ही नारळाची शेंडी मी थोडीशी अशी कापून घेणार आहे. ही नारळाची शेंडी सुद्धा आपण धुपामध्ये घालणार आहे. तर का नाही नारळाची शेंडी घातल्यानं धूप आपला अगदी शेवटपर्यंत जळतो, म्हणून ही नारळाची शेंडी सुद्धा आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. तर अशी मी ही नारळाची शेंडी थोडी कट करून घेतली, ही बघा. आणि आता ज्या आपण फुलाच्या पाकळ्या घेतल्या होत्या का नाही वाळवलेल्या, त्या ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अगदी वाटून घ्यायच्या. आणि त्याच्यामध्येच मी हे नारळाची शेंडी सुद्धा घातली. तर तुम्ही वेगवेगळं वाटलं तरी काय हरकत नाही, एकत्र वाटलं तरी चालेल. आता जे हे काही नारळाचे दोरे दोरे आहेत बघा, ते सगळे काढून बाजूला टाकून द्यायचे. आणि त्याचा जो किस असतो का नाही, जो धुमणारा, तोच फक्त ह्या आपल्या पावडरमध्ये ठेवायचा. तर आता हे चाळून घ्यायचं, म्हणजे हे सगळे शेंडी वरती येते आणि जे काही बारीक झालेलं आहे ते खाली पडतं. आणि आता ह्याच्यामध्ये अजून एक वस्तू घालायची, ती म्हणजे भीमसेन कापूर. तर कोणता पण कापूर घालू शकता, पण भीमसेन कापूर घातला तर सगळ्यात उत्तम आहे. तर हा सुद्धा कापूर घालून मी बारीक वाटून घेतला आणि ते सुद्धा चाळून घेतलं. आता घालायची आपण चंदन पावडर. ही जी आपली पावडर तयार झाली का नाही फुलांच्या पाकळ्या आणि नारळाची शेंडी, त्याच्यामध्ये 6-7 चमचे होईल इतकी चंदन पावडर घालायची. आणि चंदन पावडर काय बाजारात इझिली मिळते. आणि हे 2 चमचे मी गव्हाचं पीठ घातलंय, कारण या जे काय आपण मिश्रण बनवतोय त्याला थोडंसं बाइंडिंग आलं पाहिजे, असं एकत्र झालं पाहिजे, म्हणून त्यासाठी हे मी गव्हाचं पीठ घालते. तर आहे का नाही मंडळी, हे सगळे पदार्थ घरी मिळणारे आहेत का नाही, ह्याच्यामध्ये आपण धूप बनवू शकतो. मग तुम्ही शहरात असा किंवा गावात असा तरी तुम्ही हा धूप बनवू शकता. आता घालायचं याच्यामध्ये 5 ते 6 चमचे देशी गाईचं तूप. गाईचं घाला, म्हशीचं घाला, पण तूप घालायचं. गाईचं तूप चांगलं असतं म्हणून गाईचं तूप घाला, नसेल तर तुम्ही कोणतं पण तूप घालू शकता, पण तूप घालायचं आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता बघा मऊ मऊ असं होतंय. जर तुम्हाला ओला धूप बनवायचा असेल तर पूर्ण धूप तुम्ही तुपामध्ये बनवा, आणि जर तुम्हाला सुका धूप बनवायचा असेल तर 5 ते 6 चमचेच तूप घाला आणि बाकीचं पाणी घाला. जर का आपण हे सगळं तुपामध्ये बनवलं आणि वाळायला उन्हात ठेवलं तर ते सगळं वितळून जाईल, म्हणून साठी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता ह्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. जसं आपण कणिक मळतो तशाच पद्धतीने हे मळून घ्यायचं. कोणी कोणी धुपामध्ये गाईचं शेण सुद्धा घालतात, पण का नाही ते काही सगळ्यांना मिळतं असं नाही, शहरातल्या लोकांना ते काही मिळत नाही, म्हणून मी हे अशा पद्धतीने धूप बनवलाय.
तर आता हे व्यवस्थित असं कणिक मळल्यासारखं मळून घ्यायचं. थोडंसं असं मूठ वळली ना तरी चालतं, असं काय आपल्याला त्याच्या गोळ्या करून चपात्या करायच्या नाही आहेत. तर थोडेसे मूठ वळपर्यंतच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मळायचं. फक्त ते एकजीव करायचं व्यवस्थित असं. पाणीसुद्धा जास्त घालायचं नाही, 4-5 चमचे इतकंच पाणी घालायचं, नाहीतर करून ठेवाल त्याची खीर. तर अशा पद्धतीनं हे फक्त एकजीव करायचं चांगलं मूठ वळपर्यंत. आणि ह्याला तुम्हाला जशा आकाराचे पाहिजे तशा आकाराचे तुम्ही धूप बनवू शकता. अशा लोळ्या लोळ्या करा किंवा चौकोनी बनवा किंवा त्रिकोणी बनवा किंवा कसंही बनवू शकता. मी असं नाही, आपण गवळणी करतो का नाही तशा पद्धतीने बनवलं. म्हणजे वरती टोक काढलं की ते धूप जळायला अगदी सोपं जातं, पटकन जळला जातो आणि नंतर मग तो हळूहळू हळूहळू त्याचा वास दीर्घ होत जातो. तर अशा पद्धतीने मी हे सगळं बनवून घेतलंय आणि आता हे थोडंसं सावलीत वाळवलं आणि नंतर थोडंसं उन्हात ठेवलं 1 तासासाठी. आणि मग आता हे प्लास्टिकच्या कॅरी बॅगेमध्ये भरून पॅक करून ठेवायचं. आणि जेव्हा आपण संध्याकाळचं दिवाबत्ती करतो तेव्हा ह्याच्यातला धूप लावायचा. तर इतका सुगंधी असा धूप बनतो हा की तुम्ही बनवलात तर नक्की परत परत बनवाल. आणि शिवाय तुम्हाला जास्त अवघड पण नाही आहे. तुम्ही जी देवाला फुलं वाहता तीच फुलं तुम्ही सुकवून ठेवा, वाळवून ठेवा आणि मग त्याचा हा धूप बनवा. बाकीच्या वस्तू तर तुम्हाला अगदी इझिली भेटतील.
बायको, तू म्हणतेस ते एकदम बरोबर आहे बरं का. खूप सोप्या पद्धतीनं आणि अगदी सुगंधी असा तू धूप बनवलाय. खरंच तुला माझ्याकडून 100 मार्क.
या बया धनी, खरंच म्हणता?
अगं हो, खरंच बोलतोय. खूप छान धूप बनवलास तू.
धनी, अहो त्यात काय एवढं, आपल्या दारातली फुलं वाळून जातात का नाही तर ती टाकून द्यायला जीव चुटूचुटू होतो बघा. म्हणून मी म्हटलं ही अशी कचऱ्यात टाकून देण्यापरीस असं काहीतरी छान बनवावं. बरं का मंडळी, तुम्ही सुद्धा असा धूप नक्की बनवा आणि तुमच्या धूपाला कसा सुगंध आहे ते मला नक्की सांगा बरं का कमेंट करून. पुन्हा भेटूया नवीन रेमेडी घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.